राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthishankarnana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. इकडे कोणतरी आलेलं आहे बरं का, दाखवणार आहे मी, पण एक थोडी पाच मिनटं कळ काढा. हां, काय चालू आहे आई?
बसले बाबा आता.
अक्काच काय चालू आहे ते पा. आपल्या बऱ्याच बहिणींची कमेंट आली होती का तुम्ही आईला दाखवित नाही, आईला दाखवित नाही. हां, आली का?
आले बाबा, बसले.
हां, अयो बाबू,
काय मग, राम राम भावांनो बहिणींनो.
मा मा माझ्या मामाची पोरगी आली हो.
हा बघा, त्यांच्या मामाची पोरगी आहे का तुमची नानी आहे? तुम्ही ओळखून घ्या मग आता कोण आहे.
काय आहे
<laughs> हा?
हा, आईचं काय चालू?
काय नाही, बसले आता, हरिपाठ घ्यायचा आहे.
एखादी गवळण म्हणती का?
हं?
म्हणती म्हण मग चल, कोणती म्हण,
म्हणते ना. कोणती म्हणू?
मला जाऊ द्या.
मोठी आहे जशी.
मोठी म्हण ना, काय अडचण आहे आपलं.
थांब थांब काना ऐकून घे ना, माझ्याशी गोड गोड बोलशील का? थांब थांब काना ऐकून घे ना, माझ्याशी गोड गोड बोलशील का? कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? दही दुधाचा भरला माटन गुपचित पेशील का? दही दुधाचा भरला माटन गुपचित पेशील का? थांब थांब काना ऐकून घे ना, माझ्याशी गोड गोड बोलशील का? कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? पाणी याला जाता टपकन खडा मारशील का? पाणी याला जाता टपकन खडा मारशील का? कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? थांब थांब काना ऐकून घे ना, माझ्याशी गोड गोड बोलशील का? थांब थांब काना ऐकून घे ना, माझ्याशी गोड गोड बोलशील का? कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? एका जनार्दनी पूर्ण कृपेनी, एका जनार्दनी पूर्ण कृपेनी, राधेशी रासक्रीडा खेळशील का? राधेशी रासक्रीडा खेळशील का? कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? थांब थांब काना ऐकून घे ना, माझ्याशी गोड गोड बोलशील का? थांब थांब काना ऐकून घे ना, माझ्याशी गोड गोड बोलशील का? कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का? कळंबाच्या झाडाखाली फुगडी खेळशील का?
झालं का? तर भावांनो बहिणींनो, कशी वाटली आईची गवळण? नक्की कमेंट करून सांगायचा, अजिबात कमेंट करायला विसरायचं नाही, आहे की नाही? गवळण माझ्या अंदाजे एकच नंबर होती, पण मला तर काही आवडली नाही, पण तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आहे की नाही?
Tension not. तर हे कोण आलंय ते दाखवतो एकदा, मग म्हणजे कसं होईल, डोक्याचं टेन्शन आपल्या कमी होईल, है की नाही? राम राम.
राम राम.
यांना ओळखलं का तुम्ही? कोण आहे सांगा, नाव सांगा.
राहुल साबळे.
राहुल साबळे. कुठून आले?
हा, जेऊर,
जेऊर कुठलचं?
कन्नड तालुका.
कन्नड तालुक्यातल्या जेऊरवरून ते आपल्याला खास भेटण्यासाठी आलेले. हम्म हम्म कसं वाटलं मग या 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 भोळ्या माणसाला भेटून कसं वाटलं?
हा, भेटायला आलो. चांगलं वाटलं भेटून. चांगलं वाटलं एकदम.
हा का?
हा,
आणि मलाच भेटायला काय यायचं असं का बरं विचारायला डोक्यात <laughs> विचार आला?
लय खुशी आली मग विचारच आला. हा, नानाला भेटल्याशी पर्यंत नाही म्हणलं.
<laughs> हा का?
हा.
अरे बरं, तर तू इथं काय व्हिडिओ व्हिडिओ काही बनवीत नाही,
नाही, यूट्यूब चॅनल नाही, इंस्टा आहे.
इन्स्टा आहे मग फक्त म्हणजे खास भेटण्यासाठी आले बरं का ते.
हा. हा, भेटावसाठी.
आता बरेच लोक काय म्हणते माहिती का, आमचा फॅन आला फॅन आला. मी फॅन नाही म्हणत, आपल्याला ती फुगिरी नाही आवडत. हा माझा मित्र आला, मित्र आला हे असं म्हणतो मी.
हा.
फॅन काय, फॅन काय मजा आहे का फॅनला?
नाही, काही मजा नाही.
अजिबात नाही. सगळे आपले भाऊ आहे बहीण आहे, तर फॅन आणि बिन कुठं फॅन म्हणलं का म्हणजे आपल्याला असं वाटतं का बाबा लय मोठा झाला मग जेवढा मोठा होईन का तेवढा ढुंगडवर आपटत असतो, आहे की नाही?
हा, होतच ना. हा, तर आहे आहे तर.
आपल्याला भाऊ बहीण गोळा करायचे आहेत सगळे, आहे की नाही?
हा, गण दिवसात चालू होतं भेटायला तो.
हा का?
हम्म.
अजून
भेटू म्हणलं.
हां
का
बोला बोला ना बोला ना.
भेटू, भेटायला जाऊ म्हणलं नानाला.
हां बरं, ते भेटायला यायच्या आधी आठ दिवसापासून काय झालं होतं?
आ, झोपलं का नाही दसं घ्यायची नानाला कधी भेटायला जाऊ लगे नाही असं व्हायचं. हम्म. हम्म.
<laughs>
झोपून उठलं पहिलं नानाचं ध्यान यायचं लगे. हम्म. एक झोप झाली लगे नाना ध्यान कधी कधी भेटू आणि कधी नाही असं.
हां हा का?
हा, आता चांगलं वाटलं.
मग आता चांगलं वाटलं ना?
हा.
माणूस आला पण माणूस रस्ता उकला, चार पाच किलोमीटर गेला आणि मग आला, मग आणायला गेलो, मग आमची गाडी झाली, आहे ना?
हा, आणायला आलं.
पण मग आता कसं वाटत?
चांगलं वाटतं.
एक नंबर.
हा, एक नंबर.
अरे आम्ही असे गरीब माणसं आहे बरं का, शेतकरी माणसं आहेत.
मी गरीब आहे ना तुमच्या.
हां, पण आम्ही शेतकरी माणूस आहे, असा दिवसभर रानात कामं बिमं चालू राहते, अवतार आपला असंच राहतो. आपल्याला ते पावडर लावून आणि मेकअप बिकअप करून भांगबिंग पाडून मग व्हिडिओ बनवायचं आपल्याला काही जमत नाही.
काय. हा.
आपलं असं आहे, आपलं कसं जसं आहे तसं आपल्याला काय लय आणि फुगिरी बिगिरी आवडत नाही आपल्याला.
हा. हा,
फुगीर माणसाला आपण जवळ बी करीत नाही.
तुम्ही खरं बोलता म्हणून मी आलो. लोक लबाड बोलता.
हा, लोक लबाड बोलते, आपण खरं बोलतो.
हा, तुम्ही खरं बोलता म्हणून एक शब्द खरा सगळेच खरं बोलता.
हा, आपल्या खोटं काय बोलायचं?
नाही नाही,
मोठमोठाल्या बाता ढोंगण खाईल आता त्याचे लय लोक आहेत, ते आपल्याला नाही जमत.
आहेत ना तसं. हम्म.
आपलं कसं आहे माहिती आहे का, जे पोटात आहे का तेच वाटात आहे,
हा, श्रीमंताच्या इकडं चहा प्यायला नाही जायचं, गरीबाच्या इकडं जा- जायचं.
अजिबात नाही जायचं, गरिबाचेच जायचं.
हा, आणि श्रीमंताच्या इकडं असं वाटतं धावून उठतो का चहा.
हां <laughs>
श्रीमंताच्या इकडं जा, आपलं गरीबाच्या इकडं बशीच्या खाली चहा लगे, पण प्रेमाचा चहा राहतो गरीबाच्या इकडं.
हां बशीच्या खाली चहा प्रेमात चहा राहतो, आणि श्रीमंताची झालचा चहा डोकून पाहावं लागत त्याच्या चहा आहे
डुकून पाहावं लागत लगे. हा, किती चहा आहे म्हणून.
काय खरं नाही शरीर मांदाचं.
नाही नाही, श्रीमंतच काय खरं नाही, है की नाही?
हम्म, काहीच खरं नाही.
हम्म, असंच राहतं. पण लोकाला काय लागत माहिती आहे का? लोकाला पैसा दिसतो.
हा हा पैसा.
माणसानी जगात जगताना का पैसा पाहण्यापेक्षा माणुसकी पाहिजे.
माणूस की पाहिजे खरं.
माणुसकी महत्वाची. पैसा तुमच्या सोबत येत नाही.
हम्म. काही सोबत नाही पैसा.
हा बा असं आहे बरं का.
हम्म.
चालताना असं चाला की चार लोकांनी रामराम घातला पाहिजे.
हा बरोबर.
बसताना असं बसा की चार लोक आपल्या जवळ येऊन बसले पाहिजे.
हा बरोबर आहे.
आणि मरताना असं मरा की आपण मेलो हे ज्याला कळलं का त्याच्या चार लोकांच्या डोळ्यात खळखळा पाणी आलं पाहिजे.
हा. हा रडलं पण नाही.
असं आहे, असं जगायचं. त्याला काय कुणीही जगत, कुत्रे मांजरं जगत येत मग, आहे की नाही?
हम्म. बरं आहे.
आपलं तसं नाही, आपलं आपलं मन लय मोठं आहे.
त्यामुळे आलं भेटायला. मन मोकळं आहे म्हणून.
<laughs> हा, ज्याच्या वावर ढेकळं त्याचं मन लय मोकळं, असं आहे ते.
हा. मी कोणाकडे नाही गेलो पण तुमच्याकडे आलं पाहिजे.
हा हा, अहो, तुमचे बरेच पाहुणे रावळे होते ना रस्त्यानं.
हा. हाय तर नाही भेटलो मी.
नाही?
फुगीर पाहून येले सगळे. कोण कोणाचं नाही नाना, काय सांगावं तरी.
<laughs> खरंय खरंय,
पैसा दिला तर गोड आहे, नाही दिला तर काय कामाचा नाही.
काहीच कामाचं नाही.
हम्म. फोन सुद्धा नाही करणार कोणी.
हम्म.
एक फोन सुद्धा निकाल मला एक पाहुणे सुद्धा आज कोणी नाही.
नाही ना, असंच राहत.
हा.
जब तक तेरे पास पैसा है लोग बोलेंगे कैसा है.
हा बरं. काय.
पैसा नाही तुम्हाला कोणी विचारणार नाही, असंच राहतं ते.
हा.
आहे खिशात मनी तर सांगा नऊ जणी, खिशात नाही मनी तर आपला फोन बी उचली ना कोणी.
खिशात पैसा असेल तरच ओळख नाही तर कोण. हा. आहे तसं आहे तसंच आहे.
<laughs> आपला फोन बी उचली ना कोणी.
आहे तसंच आहे ना. नाही कोणी फोन सुद्धा नाही उचली.
हा, असंच राहतं ते त्याच्या.
हा. गरीब परिस्थिती असले कोण नाही फोन करीत.
पण असं आहे बरं का, फुगी पैसा आला ना तर माजायचं नाही आणि गरिबी आली ना तर लाजायचं नाही.
नाही हा बरं. कधी लाजू नाही. कधीच लाजू नाही.
आहे त्या परिस्थितीला सामोरं जायचं राहायचं.
हा.
सत्ता आली तर
सत्ता आली तर गाजू नाही.
हा.
थांबा थांबा, आई काय म्हणते ऐका बरं का तुम्ही आता.
हा ऐक ऐक.
हा, ऐकायचं काय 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 काय
अरे सत्ता आली तर गाजू नाही, श्रीमंत आली तर माजू नाही, आणि गरिबी आली तर लाजू नाही.
हम्म हम्म लाजू नाही, असं आहे ती.
हा.
आई ऐकलं ना आता तुम्ही सगळ्यांनी, आता काही टेन्शन आहे का?
हा ऐक. नाही नाही.
अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. मस्तपैकी शानमध्ये राहायचं.
नाही.
च्या मायला सगळा आपल्यालाच कष्ट करायचे ना आपल्यालाच खायचे. खरंय खोटं आहे?
बरोबर आहे.
हा, आपलं असं आहे.
मी कोणाच्या पाहुणे इकडे थांबत नाही, पण तुम्हाला पण तुमच्याकडे आलं मला काय बोर सुद्धा वाटायला लागली.
नाही का?
नाही नाही तर हसत आलो मी मनामध्ये असं.
<laughs>
पण बोलून दाखता येत नाही ते असं.
नाही दाखवायचं आहे.
हा.
आमच्या कोणाच काही चुकलं असलं तर आम्हाला सांगत जा का बुवा तुम हा असं आहे.
हा सांगा ना.
शक्यतो आम्ही चुकून देत नाही. आम्ही काय भोळे साळे माणसं आहे, रानात राहणार आहे.
घरचे माझ्या काय भेटतं मित्राला म्हणलं तर तुम्हाला काय कळतं म्हणलं.
हम्म,
पाहुणे काय कामाचे म्हणलं, मित्रच काय राहिला म्हणलं.
बरोबर आहे ना. मैत्रीचं नातं असं आहे.
हा. आई आहे आपली, नाना आहे, आपली नानी आहे.
हं, हं, हं. असं
गण भाऊ आहे आमचे, पण नानी आम्ही ना- मोठे भाऊ आहे पण ना नानाच म्हणतो आम्ही त्यांना.
<laughs>
पहिलं पण अं, मोठे भाऊ आहे पण नानाच म्हणतो आम्ही.
हम्म, असं आहे बरं का.
हा.
आपण दोन शब्द गोड जर बोललो ना तर आपण पुढचा माणूस बी गोडच बोलतो ना, असं आहे ना.
हा
फुगिरी बिगिरी नाही झाली पाहिजे, असं आहे.
हा ब-
हं, तर मस्तपैकी चालू आहे आता. आणि नेमकं माणूस शनिवार पाहून आला, उ- उद्या रविवार झालं, उद्या एकादशी आहे, आज शनिवार आहे, झालं मटण नाही फिटन नाही काय नाही.
हा शनिवार पण आलो का, रविवार आला. हा जी हा. काहीच नाही आता.
आता खाऊ वरण भात, मी नाही खात <laughs> वरण भात.
हा वरण भात निघत आता झाला ते. काय करते आता मग, वरण नाही झालं जेव्हा आता मरण आता.
हा वरण नाही झालं जीवाचं मरण, असं आहे ते आता.
हम्म. गंध आवडत नाही मग खावात लागतं पाहून शेटाई गपचे नाही पर्याय नाही राहत.
मग आता पर्याय नाही त्याला, मग आता दुसरं काय स्वयंपाक करणार आहे, असं आहे ना.
आता आड मग शुक्रवार पण मी आलो, मी आता शनिवार पण आलो.
हा काल आले असले तर मस्तपैकी.
शेवगे सांगा होत्या काल, काल युट्यूब हा काल पाहिलं नीट हा
हा, काल शेवग्या शेंगा बऱ्याच जणांनी ओळखलं, आता सांगूनच टाकी तो. काल शेवग्या शेंगा होत्या म्हणजे काल आपली इथं बोंबील होती.
हा बोंबील.
हम्म बोंबलाला आम्ही शेवग्या शेंगा म्हणत असतो.
हा
आणि अं, मटण जर असलं तर मग एक टांगी, एक टांगी म्हणजे वांग, वांग असलं का मग समजायचं आपली इथं मटण आहे भाऊ, असं आहे ते.
हा एक टांगी. हा हा बरं, एकदम नाही सांगत नाही मटण म्हणा लगेच.
नाही नाही आपण सांगतच नाही राव. आपण मी तर एक तर भोळसर माणूस आहे, थोडा भोळा आहे मी, त्याच्यामुळं काय होतं असं होतच ते.
नाही नाही. हा हा नाव आहेतच.
<laughs> तर आणि हा माणूस आहे का, मी सांगतो तुम्हाला, जेवढ्या तुमचे ज्याचे ज्याचे यूट्यूब चॅनल आहे का त्या प्रत्येकाच्या यूट्यूब चॅनलवरती कमेंट सुद्धा करीत राहतो पहा. राहुल साबळे नावानी कमेंट येत असतात तुम्हाला, सगळ्यांच्या व्हिडिओला कमेंट करीत राहतो, सगळ्यांचे व्हिडिओ पाहत राहतो हा माणूस.
हा सगळ्याच पाहतो मी.
हम्म, असं आहे. त्याच्यामुळं काय एवढं हे नाही, मस्तपैकी एन्जॉय करायचा. आज आहे उद्या नाही, काय भरोसा आहे कोणाचा, आहे की नाही.
हा
आपलं जीवन आहे, आजचं जीवन आहे, मस्त आनंदात जगायचं, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो.
हा बरं, आम्ही यांच्या गावामध्ये ऊसतोडी करेल दोन हजार चारला, पण असं ओळख नव्हती, नंबर नव्हता.
दोन हजार चारला दोन हजार पाचला मला लग्न झालं.
हा
तू दोन हजार चारला केवढा होता?
अं, तरी नऊ दहा वर्षाचा असं मी.
नऊ दहा वर्षाचा कावशी ओळख होईल.
हा <laughs> एवढं शिकेल नाही तरी मी नंबर काढला यांचा फेसबुकवर नाव टाकून गावठी नाना, लगेच त्यांचा नंबर आला लिंक लगेच तिथं.
<laughs> हा अरे भाऊ नका सांगू ना, सगळे घेते नंबर.
हा सगळे नंबर घ्या बसले मग खरं बोललं तर.
<laughs> तर असं आमचं चालू आहे आता, संध्याकाळचं स्वयंपाक बियपाक चालू आहे आता, जेवणं बिवणं. आता दूध काढायचं, मुलगा गेला तासाला, येईन आता, आला का मस्तपैकी जेवणं बिवणं करायचे.
सगळं पहा युट्यूब चॅनल आता जेऊर राहू, कन्नड राहू.
हम्म. हा असं मस्तपैकी पहा सगळे.
हा.
तर सगळ्यांना आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.